या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळे शहरातील चाळीसगाव रस्त्यावरील लोकमान्य पेट्रोल पंपामागे असलेल्या जयशंकर कॉलनी परिसरामध्ये दिवसाढवळ्या घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. चोरट्यांनी घरफोडीमध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 1,20,000 रुपयांचा ऐवज लंपास केला असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जयशंकर कॉलनीमध्ये राहणारे बशीर शेख जब्बार हे आपल्या कुटुंबासह सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ते घरी परतले असता त्यांना घरात चोरी झाल्याचं समजलं. घराच्या मागच्या खिडकीचं ग्रिल तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं आणि कपाटातून सोन्या चांदीचे दागिने तसंच 20,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली होती. या घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे डीबी पथक तातडीनं घटनास्थळी रवाना झाले आणि त्यांनी पुढील तपासाला सुरुवात केली. दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झाले. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. नाशिकमध्ये चड्डी गँगचा शिरकाव झाला असून या टोळीनं जेल रोड इथं 2 घरं फोडून सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलेली आहे. या टोळीनं 4 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न केल्याचा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झालेला आहे. जेल रोड परिसरातील नागरिकांमध्ये यामुळे दहशत निर्माण झाले. या चड्डी गँगला पकडण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर निर्माण झालेलं आहे. यतीन लांडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारत भूषण सोसायटीत राहणारे चड्डी गँगच्या 4 दरोडेखोरांनी बंद बंगल्याचं कुलूप तोडून आत प्रवेश केला, मात्र घरात काहीच मिळून आलं नाही. जवळच असलेल्या लांडे यांच्या बंद घराचा दरवाजा तोडून कपाटात ठेवलेले 4 तोळे सोन्याचे दागिने तसंच रोकड यांची त्यांनी चोरी केली. सीसीटीव्ही मध्ये ही गँग कैद झालेली असून नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत पंचनामा केला आणि सीसीटीव्ही फुटेज तपासणीकरिता ताब्यात घेण्यात आलेला आहे. या आधारे चड्डी गँगचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांचं पथक याचा पुढील तपास करीत आहेत. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या दत्त मंदिर बस स्टॉप जवळ भर दिवसा खून करण्याची घटना घडलेली आहे. एका देशी दारू दुकानाच्या बाहेर दारूच्या नशेत एका इसमाच्या डोक्यात लाकडी दंडुका टाकून खून करण्यात आलेला आहे.
गणपत घारे असं या मयत इस्माचं नाव असून ते उंटवाडी परिसरामध्ये राहतात. गणपत घारे आणि संशयित आरोपी समत कौर हे दोघेही देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. किरकोळ कारणावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि या वादात समोद कौर यांना लाडकी दणक्यानं गणपत घारे यांच्या डोक्यात जबर मारहाण केली आणि त्यानंतर गणपत घारे यांचा जागीच मृत्यू झाला. अंबड पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल केला असून संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशन अंबड इथं गुन्ह्याचा तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. यानंतर एक धक्कादायक बातमी नागपूर इथून समोर आलेली आहे. एक 15 वर्षीय मुलगा मजल्यावरून पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कुत्र्यापासून वाचत असताना हा मुलगा 5व्या मजल्यावर गेला आणि तिथून तो पडून खाली मृत पावलेला आहे. नागपूर इथली ही घटना आहे. एका मोकाट कुत्र्यापासून आपला जीव वाचवण्यासाठी जयेश बोकड नामक मुलगा धावत गेला असता तो एका इमारतीमध्ये गेला आणि 5व्या मजल्यावरून तो खाली पडलेला आहे. त्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. तसंच अशा या मोकाट भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुद्धा नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. कारण बऱ्याच प्रमाणात कुत्रे चावण्याच्या घटना सुद्धा या परिसरामध्ये घडलेल्या आहेत आणि त्यातच या 15 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. मराठी अस्मिता, मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदरमध्ये आज राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं. मनसे आणि ठाकरे गटानं सकाळी मीरा भाईंदरमधील बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशन पर्यंत मोर्चा आखला होता. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. यामध्ये पहाटे 3:30 वाजता मनसेचे अविनाश जाधव यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या कारवाईमध्ये आज पहाटे 3:30 वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्यावर कारवाई केली, तसंच इतर पदाधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली. वसई विरारमधील अनेक पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. आंदोलनावेळेस मनसे कार्यकर्ते आणि नागरिक यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि पोलिसांच्या या कारवाईनंतर मराठी संघटनांकडून सुद्धा याचा तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अमराठी व्यापाऱ्यांचा मोर्चा काढण्यास परवानगी दिली जाते, मग मराठी लोकांचा मोर्चा का रोखला जातोय आणि मराठी लोकांनाच का ताब्यात घेतलं जात आहे असा प्रश्न इथे उपस्थित झाला. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये नागरिक आणि मनसे कार्यकर्ते सहभागी झाले होते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.